हॅलो सखी, SAKHIS KITCHENमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पारंपरिक पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत अशी दोडक्याची भाजी बनवणार आहे. आजची ही रेसिपी आवडली तर लगेच लाईक करायचं आहे आणि जर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ खाली सबस्क्राईबचं लाल बटन असतं ते प्रेस करा. तिथेच बेल आयकॉन किंवा घंटी येते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि अशाच पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे दोडके घेऊन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि नंतर त्यावरच्या ज्या शिरा असतात त्या अलगद सुरीने काढून टाकलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने दोडक्याचे काप करून घेतलेत. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलाय. दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत. एक चमचा तीळ घेतलेत. एक चमचा कारळे घेतलेले आहे. दोन चमचे शेंगदाणे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सालीसहित आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आपल्याला हे सगळं साहित्य अगोदर भाजून घ्यायचं आहे. कढईमध्ये शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. गॅस मंद ते मध्यमच ठेवायचा आहे. भाजीसाठी मी इथे तीळ आणि कारळे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही शेंगदाणे आणि खोबऱ्याचं प्रमाण या ठिकाणी वाढवू शकता. मात्र तीळ आणि कारळे जर तुमच्याकडे असतील तर आवर्जून घाला, खूप छान भाजी होते आणि ग्रेव्हीसुद्धा दाटसर होते. पूर्वीच्या काळी कारळे आणि तीळ भाजीमध्ये आवर्जून घातले जायचे. शेंगदाणे भाजून झालेत आणि आपलं खोबरंसुद्धा भाजून झाले. तीळ आणि कारळे घातल्यानंतर गॅस अगदी बारीक करायचा आहे, अजिबात करपू द्यायचे नाहीत. तीळ आणि कारळे तडतडायला सुरुवात झाली की समजायचं ते भाजून झालेत. शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि कारळे भाजून झाले आणि आता कांदा भाजायला घ्यायचा आहे. यामध्येच लसूण आणि आलंसुद्धा घालून घ्यायचं. थोडंसं तेल घालूयात. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, मात्र खूप काळा करायचा नाही किंवा जास्त लाल करायचा नाही. कांदासुद्धा छान भाजत आलेला आहे, यापेक्षा जास्त भाजायचा नाही. सगळं साहित्य जे आहे ते थंड होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये भाजीसाठी चवीपुरतं मीठ घालूयात. एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय आणि एक चमचा घरगुती लाल गरम मसाला घेतलाय. त्यापैकी थोडा थोडा यामध्ये घालायचा आहे.
यातच थोडीशी कोथिंबीर घालून अगदी थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. कारल्याला जसे आपण काप देतो अगदी त्याचप्रमाणे मी दोडक्यांना काप देऊन घेतलेले होते आणि अशा पद्धतीने एक एक चमचा मसाला त्यामध्ये दाबून भरायचा आणि पाच ते दहा मिनिट हे जी भरलेली दोडकी आहेत अशीच ठेवून द्यायची मुरण्यासाठी, म्हणजे त्यामध्ये मसाला चांगला मुरला जातो आणि भाजी छान होते, फोडीसुद्धा छान लागतात दोडक्याच्या. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये सुरुवातीला राई जिरं घालून घ्यायचं आहे. फोडणी चांगली करायची आहे. यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. अगदी थोडासा हिंग घालून घेऊयात. मी जे थोडे मसाले ठेवलेले होते आणि थोडे वाटणामध्ये घातलेले आहेत ते बाकीचे मसाले तेलामध्ये घालायचे. गॅस बारीक करायचा आहे. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये चमचाभर पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाले जळणार नाहीत, करपणार नाहीत. ओलं वाटणसुद्धा आपलं थोडं शिल्लक राहिलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण भरून ठेवलेली जी दोडके आहेत किंवा त्याचे काप आहेत ते घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने व्यवस्थित मसाल्यामध्ये दाबून बसवायचे आहेत आणि लगेच पाणी नाही घालायचं. यावर झाकण ठेवून पाच मिनिट आपण एकदम मंद गॅसवर वाफवून घेणार आहोत. यामुळे काय होतं, आपला रस्सा तर छान लागतो आणि आपल्या दोडक्याच्या ज्या फोडी आहेत त्यासुद्धा खूप चवदार लागतात. पाच मिनिट झालेले आहेत आणि दोडके छान वाफवले गेलेत. आणि मी एका बाजूला पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, मात्र त्याआधी दोडके व्यवस्थित खालीवर करून घ्यायचे आहेत, चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे दोडके शिजण्यासाठी आणि दोडके खूप पण नाही शिजवायचे किंवा कच्चेही नाही ठेवायचे, अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ही भाजी सुकी बनवायची असेल तर अगदी पाण्याचा हपका मारा आणि मंद गॅसवर ही भाजी शिजू द्या. मात्र आपल्याला रस्सा करायचा आहे थोडासा अंगापुरता आणि दोडके शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागणार आहे, त्यामुळे आपण पाणी घालून घेतले. भाजीला उकळी आली की यावर अर्धवट झाकण ठेवायचं आहे, पूर्ण नाही ठेवायचं कारण भाजी उतू जाऊ शकते. पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि आता आपण भाजी शिजली की नाही ते बघणार आहोत.
भाजीचा जो रस्सा आहे तो सुद्धा दाट व्हायला सुरुवात झाली. अजून थोडीशी कसर आहे, त्यामुळे अजून पाच मिनिट आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आपली ही दोडक्याची भाजी आता व्यवस्थित शिजली असणार आहे आणि रस्सासुद्धा खूप मस्त झाला आहे, दाट झाला आहे, रंगसुद्धा भाजीला खूप छान आला आहे आणि सुगंध तर अगदी अप्रतिम आलेला आहे. मस्त झाली ही भाजी. आता गॅस बंद करायचा आहे आणि अजून तीन ते चार मिनिटानंतर भाजीला अजून छान रंग येणार आहे आणि रस्सासुद्धा दाटसर झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची दोडक्याची मसालेदार भाजी नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कशी झाली ते सांगायला अजिबात विसरू नका. ही भाजी तुम्ही ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.